Indo kids English high school, Kabnur येथे दिनांक 18 जुलै 2025 रोजी एक पेड मा के नाम हा उपक्रम उत्साहात आणि भावनिक वातावरणात साजरा करण्यात आला. या उपक्रमाचे प्रमुख उद्दिष्ट आईच्या स्मृतीला वाहिलेल्या झाडाचं रोपण करणे व पर्यावरण संवर्धनाचा संदेश देणं होतं. या कार्यक्रमाचं मार्गदर्शन संस्थेचे चेअरमन एन. एन. काझी यांनी केलं. त्यांनी विद्यार्थ्यांना आईचं स्थान, तिचा त्याग आणि पर्यावरणाचं महत्त्व यावर प्रेरणादायी भाषण केलं. या कार्यक्रमास श्री शहानूर कमाल शाह व मुख्याध्यापिका सौ नाझिया नवाब यांनी आपल्या हृदयस्पर्शी भाषणातून आईची थोरवी आणि तिच्या ममतेचं भावपूर्ण चित्र उभं केलं. त्यांनी उपस्थितांच्या डोळ्यात पाणी आणणारे विचार मांडले. शाळेच्या प्रांगणात प्रत्येक विद्यार्थ्यानं आईविषयी कृतज्ञता व्यक्त करत पाय धुवून तिच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आलं. वृक्षारोपण करून प्रत्येक झाडाला एकेका विद्यार्थ्याच्या आईचं नाव देण्यात आलं. यामुळे या उपक्रमाला एक सामाजिक व भावनिक बांधिलकी लाभली. पालकांनी या उपक्रमाबाबत आपली मनोगत व्यक्त केली. या कार्यक्रमात संस्थेच्या सेक्रेटरी समीरा पिरजाते तसेच शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, पालकवर्ग, विद्यार्थी वर्ग बहुसंख्येनं उपस्थित होते. कार्यक्रमाचे आभार सहाय्यक शिक्षिका सुषमा गवळी यांनी मानले, तर सूत्रसंचालन समीना समडोळे यांनी केलं. मराठी एस न्यूजसाठी कबनूरहून चंदुलाल फकीर.